amravati जिल्ह्यातील चिखलदरा येथे आठवा राष्ट्रीय पोषण अभियान उत्साहात पार पडला. या निमित्ताने महिलांच्या आरोग्य, पोषण आणि जनजागृतीसाठी विविध उपक्रम राबवण्यात आले. महिला व बालविकास विभाग, आरोग्य विभाग आणि पंचायत समितीच्या संयुक्त विद्यमाने काढलेल्या पोषण दिंडीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमात किशोरी मुलींना संतुलित आहाराचे महत्त्व समजावून देण्यात आले, आरोग्य तपासणी करण्यात आली आणि शंभर मुलींना सॅनिटरी पॅडचे मोफत वितरण करण्यात आले. केवळ पोषणच नव्हे, तर बालविवाह निर्मूलन या महत्त्वाच्या विषयावरही व्याख्यान व जनजागृती मोहीम राबवण्यात आली. बेटी बचाओ बेटी पढाओ च्या अनुषंगाने स्वाक्षरी मोहीम घेऊन समाजात जागरूकता निर्माण करण्यात आली. जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी बालविवाहामुळे निर्माण होणाऱ्या सामाजिक व आरोग्य समस्यांवर मार्गदर्शन केले, तर मुख्य कार्यकारी अधिकारी संचिता महापात्रा यांनी महिलांच्या पोषण आहाराचे महत्त्व अधोरेखित केले. या अभियानातून महिलांनी पोषणावर लक्ष दिल्यास संपूर्ण कुटुंबाचे आरोग्य सुधारते आणि चांगली पिढी घडते, हा सकारात्मक संदेश देण्यात आला.